काय सांगाल, आज हा रोड जो खचलेला आहे पहिल्याच पावसामध्ये, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
म्हसा मुरबाड हा जो रस्ता आहे, या रस्त्यावर 13-14ला कमीत कमी 1.5 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी यांनी मंजूर केला आणि त्याचा वर्क ऑर्डर झाल्यानंतर त्याच्यानंतर हा दुसरा जो 48 कोटीचा हा टेंडर झाला आणि हा टेंडरच्या ती जी कामं आहेत ती 1.5 कोटीची कामं केलीच नाहीत. त्याच्यामध्ये शिडी वर्कची कामं होती, काही ठिकाणी असे हे करायचे होते, रस्ता करायचा होता आणि ती कामं न करता त्यांनी पैसे तर काढले त्या ठिकाणी. पूर्ण आता हा जो रस्ता सुरू केला याच्यामध्ये ही जी पावसाळ्यामध्ये आता कामं केली, काही जी अशी जी खचली गेली, ज्या मोऱ्या खचल्या गेल्या त्या नुसते पाईप टाकले आणि त्याच्यावर नुसती खडी टाकली, वरच्यावर डांबर टाकली आणि पहिल्याच पावसामध्ये हे खचलेले. हा सुरुवात आहे, परंतु या 48 कोटीच्या याच्यामध्ये कमीत कमी 16 कोटीच्या वर या ठेकेदार आणि या अधिकाऱ्यांनी गैरव्यवहार केलेला आहे. या संदर्भामध्ये आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना, चंद्रकांतदादा पाटील यांना, पालकमंत्री एकनाथजी शिंदे यांना प्रत्यक्षामध्ये तक्रारी केलेल्या आहेत आणि या तक्रारीची चौकशी आर्थिक गुन्हे विभागाने सुद्धा लावलेली आहे आणि याकडे शासनाने पूर्णतः दुर्लक्ष केलेले आहे, अधिकाऱ्यांना बल दिलेलं आहे आणि अधिकाऱ्यांच्या बलापोटी कमीत कमी आता यांनी 20 कोटीच्या आसपास निधीचे बिलं काढलेली आहेत, परंतु प्रत्यक्ष या रस्त्याची गुणवत्ता या ठिकाणी दिसून येत नाही. गुणवत्ता विभागाने पण याच्यावर तासुरे ओढलेले आहेत का म्हसा रोडचा काम बोगस आहे, तरीसुद्धा यांनी ही जी बिलं त्या अदा केलेली आहे ठेकेदाराला ना आत्ताची परिस्थिती अशी उद्भवलेली आहे. भविष्यामध्ये आता पावसाळ्यामध्ये ही रस्त्याची आता साईट खचलेली आहे, साईट पट्टी बाजूला जाते, मोऱ्या खचतात आणि मग आम्हासारखे जे वाहन चालक आहेत, नागरिक आहेत, शालेय विद्यार्थी आहेत, चाकरमानी आहेत, यांना फार मोठा त्रास सहन करावा लागणार आहे. अशा पद्धतीचा हा गैरव्यवहार या रस्त्यावर झालेला आहे.